तर आपण समोर केलेली बैठक व्यवस्था या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं आहे. आपण थोड्याच वेळात या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत.
मेणबत्ती लावून ठेवायची का?
नको नको सर आले की बोल लावतो सरांना. सरांच्या हस्ते बोललात का? सरांजवळ दे, सरांजवळ दे, सरांजवळ. हा सर ऐका ना सर, येत नाही ना आप्पा वगैरे येत नाही ना कोणी? ते एकदा करून कन्फर्म करताय काय का? हा ओके ठीक आहे. नाही या तुम्ही, या तुमच्या हस्ते तुम्ही करूया तुमच्या हस्ते. शाह सरांच्या हस्ते आणि तुमच्या हस्ते नारळ वाढून घेऊया आपण, कार्यक्रम सुरुवात करूया.
शासनाच्या हस्तेच करा.
तुम्ही असं हो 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 असं असं कुठं नाही माहिती आहे आपल्याला, असं ठीक आहे.
नको नको, मी आहे बरोबर. नाही नाही, त्या बिचाऱ्या माणसाने काहीच हा
हॅलो.
नाही नाही हो तेच होणार.
माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित ना.म. जोशी विद्याभवन गोरेगाव रायगड व राजाभाऊ उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगाव रायगड शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस यातील शालेय वार्षिक सांस्कृतिक कला व क्रीडा महोत्सव याचं हे तिसरं पुष्प आपण गुंफण्यास जातोय. रंगदेवतेला प्रसन्न कायम आपल्या त्या रंगदेवतेचे पूजन करतो. त्याकरता आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री शहा सर यांना मी व्यासपीठाकडे आमंत्रित करतोय. त्याचबरोबर आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आणि स्नेहसंमेलन प्रमुख श्री डांगे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ गोरेगावकर मॅडम आणि क्रीडा विभाग प्रमुख श्री हाशे सर यांच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला आज दोन दिवसासाठी परीक्षक लाभलेत, त्यामध्ये सन्मान हॅलो नाही पण नाव घेतलं आपण हॅलो परीक्षक म्हणून लाभलेत त्या सन्माननीय सौ पांचाल मॅडम, त्याचबरोबर श्री उदयजी चव्हाण सर यांना मी व्यासपीठाकडे आमंत्रित करतो. हो अच्छा, या कार्यक्रमाच कार्यक्रमासाठी आपल्या रंगदेवतेला वंदन करण्याकरता व्यासपीठावर आपण श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करतोय. मी सन्माननीय परीक्षक सौ पांचाल मॅडम, श्री उदयजी चव्हाण सर, त्याचबरोबर शाळेचे उप मुख्याध्यापक श्री शहा सर, विभाग प्रमुख खटके सर, स्नेहसंमेलन प्रमुख श्री डांगे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ गोरेगावकर मॅडम डांगे सर आणि क्रीडा विभाग प्रमुख श्री हाशे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण आजच्या या रंगदेवतेचा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा पुन्हा. श्रीफळ वाढून आपण या रंगदेवतेचं पूजन करतोय. श्री या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण या अतिशय सुंदर असं रंगदेवतेचं पूजन या आपल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. उदयजी चव्हाण सर, एक संगीत क्षेत्रात एक वेगळं नावलौकिक असणाऱ्या सौ पांचाल मॅडम, मी दोन मिनिटं थोडं आणखीन बोलणार आहे. मॅडम, आजचे परीक्षक म्हणून आपल्यासाठी लाभलेले आहेत ते सन्माननीय उदयजी चव्हाण सर, त्याचबरोबर सौ पांचाल मॅडम यांचं स्वागत आम्ही पुष्प देऊन या ठिकाणी करत आहोत. मी सर्वप्रथम सन्माननीय उदयजी चव्हाण यांचं या ठिकाणी मी पुष्प देऊन स्वागत करतोय. त्याचबरोबर मी खामकर मॅडमला विनंती करतो की त्यांनी सौ पांचाल मॅडम यांना पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर मी खटके सरांना विनंती करतो की आजच्या स्नेह संमेलन प्रमुख डांगे सर यांचं देखील पुष्प देऊन स्वागत करावं. स्नेह संमेलन प्रमुख म्हणून त्यांनी मोलाची कामगिरी पाहिली ते म्हणजेच शिव डांगे सर यांचं देखील या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करतोय. त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक त्यांनी हा सगळा जो व्यासपीठ उपलब्ध करून दिला त्यांचं देखील स्वागत होणं गरजेचं आहे. मी डांगे सरांच्या वतीनं मी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करतोय. क्रीडा प्रमुख म्हणून त्यांनी मोलाची जबाबदारी पाहिली ते अंतोष सर, अक्षय सरांना मी विनंती करतोय, अक्षय सर, अक्षय सर पुष्प देऊन डांग हासे सरांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया.
आणि आणि त्याचबरोबर विभाग प्रमुख असतील खटके सर यांचं देखील त्या ठिकाणी सचिन सर आपण पुष्प देऊन त्यांचं देखील स्वागत करावं. सन्माननीय गोरेगावकर मॅडम या ठिकाणी आज प्रकृती ठीक नसल्यामुळे उपस्थित नाहीत, त्यांचं देखील आम्ही शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतोय. आणि या ठिकाणी समन उपस्थित सर्व पालकवर्ग यांचं देखील आम्ही शब्दसुमनाने स्वागत करतोय आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. परीक्षकांना मी स्थानपन्न होण्याची मी विनंती करतो. आपण नियोजित वेळेत आपण आपला कार्यक्रम सुरू करतोय. या ठिकाणी उपस्थित सर्व पालकांना एक विनंती राहील, आपली बैठक व्यवस्था स्वतंत्र पद्धतीने केलेली आहे, त्या स्वरूपात आपण स्थानपन्न व्हावे. आपले शिक्षक त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतील, त्याचं सूचनांचं पालन करावं, कारण हा कार्यक्रम आपला तुमचा आहे, आपल्या पाल्यांचा आहे, तुमच्या माझ्या पाल्यांचा आहे, त्यामुळे आपलं सहकार्य फार बहुमोलाचं आहे. त्यामुळे शिक्षकांच्या सूचनांचं पालन करा आणि सहकार्य करा, एवढीच मी विनंती करतो. आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सुरुवातीलाच येतोय आपण एक सुंदर असं समूह गायन घेऊन. एवढं बोल. हॅलो. सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ गोरेगावकर मॅडम यांचे काही शुभेच्छापर दोन वाक्य मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. झालं का तसं मला बोलायला? हॅलो. विलास काकांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय. आमचं एक पुष्प देऊन आमच्या शाळेतर्फे तुम्ही फार उत्तम अशी सुविधा या ठिकाणी आमच्यासाठी करता, त्याकरता विलास विलासजी शिंदे.
कारण आपला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत ते विलास काका शिंदे, आज नावाजलेले पंचक्रोशीमध्ये नवे नवे. अतिशय तुमचं स्वागत या ठिकाणी होणे अपेक्षित आहे. डांगे सर या.
नाही चालू. सा बोलूया तर सा. नाही चालू बघ. मम्मी कुठे गेली? हा, दिसते दिसते समोर.
हॅलो.
Hello hello.